अगदी नेत्रदीप अशा कुस्त्या ह्या 66व्या महाराष्ट्र कुस्ती स्पर्धेमध्ये झाल्या. महाराष्ट्रातून तमाम कुस्तीप्रेमी या स्पर्धेसाठी हजर होते. सर्वांनी आणि कर्जत जामखेडमधून खास सर्व शालेय मुलं असतील, मुले असतील, सर्व कुस्तीप्रेमी या स्पर्धेसाठी 4 दिवस उपस्थित होते. त्यामुळे सर्व कर्जत तालुक्यामध्ये, कर्जत जामखेडमध्ये एक आनंदाचं वातावरण या कुस्ती स्पर्धेमुळे निर्माण झालंय. सर्व टीमने त्याचा फॉलोअप घेतला. माती विभाग, मॅट विभाग, सर्व आखण्या करून स्टेडियमची पाहणी आणि हे स्टेडियम पार फिक्स करण्यापासून मोठी जबाबदारी सर्व टीमने घेतली आणि ती मी पार पाडू शकलो. सर्व टीमनी साथ दिल्याबद्दल सर्व टीमचं आणि रोहितदादा मित्र परिवाराच्या आणि कर्जत तालुका कुस्तीगीर संघाचं मी आभारी आहे. नक्कीच नवीन महाराष्ट्रकेसरी कर्जतमध्ये किताबाचा मानकरी होणार आहे. त्यासाठी सर्व पोलीस बंदोबस्त असेल, त्यासाठी 5 फूट बॅरिगेट आपण केलेला आहे. कोणताही व्यक्ती आतमध्ये जाणार नाही, कसली गडबड करणार नाही आणि गालबोट लागणार नाही याची दक्षता घेतली आहे. त्या कुस्त्या उद्या पूर्ण पारदर्शकता होणार आहेत. ऑलिम्पिक टाईप ह्या कुठे आयोजक वरती नसणारे, पंच आणि रेफरी आणि स्वतः खेळाडूवरती असणार, ह्याची पारदर्शकता आम्ही सर्वांनी घेतलेली आहे. ती पूर्णपणे 100% पार पडणार. ग्रामीण भागामध्ये कुस्ती स्पर्धा होण्याचं भाग्य म्हणजे आमदार रोहितदादा पवार यांच्यामुळे होऊ शकलं. आणि ही स्पर्धा घेण्यासाठी मी वारंवार दादांना ह्या गोष्टी घातल्या, कारण की पवार फॅमिली आणि रोहितदादा हे समीकरण पवार साहेबांनंतर दादा करतायत आणि हे शक्य दादाच करू शकतात. त्यामुळे ह्या स्पर्धा इथं पार पडू शकल्या अशा ग्रामीण भागामध्ये. आणि सर्व राहण्याची सोय परिषदेसाठी असेल, खेळाडूंसाठी राहण्याची सोय, खाण्याची सोय असेल, सर्व उत्कृष्टरित्या पार पडलं. सर्व कुस्तीगीर संघाचे परिषद लोक खुश आहेत आणि आनंदी आहेत. महाराष्ट्रकेसरी कुस्ती स्पर्धा ही जुनी परंपरा या महाराष्ट्राला लाभलेली आहे. यशवंतराव चव्हाणांपासून, पवार साहेबांपासून, मामासाहेब मोहोळ असतील आणि ही परंपरा पुढं चालू ठेवण्याचं काम आमचे रोहितदादा करत आहेत आणि उद्या नक्कीच त्या स्पर्धेसाठी आमचं योगदान असेल. आम्ही तिथं सज्ज असू त्या स्पर्धेला. या 66व्या कुस्ती अजिंक्य स्पर्धा कुस्ती स्पर्धेसाठी उद्या फायनलचा थरार पाहण्यासाठी महाराष्ट्रातील तमाम आणि कर्जत जामखेडमधील सर्व कुस्तीप्रेमींनी या स्पर्धेचा आनंद घेण्यासाठी उद्या संध्याकाळी 5 वाजता या स्टेडियम सद्गुरू श्री संत सद्गुरू गोदड महाराज क्रीडानगरीमध्ये हजर राहायचे आणि सर्व येताल अशी कर्जत तालुका कुस्तीगीर संघाच्या वतीनं सर्वांना आव्हान करतो. धन्यवाद.